तर बघा काय माहिती आहे, दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात अधिसूचना नियमित झालेल्या तथापि 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर शासनसेवेत रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाच्या संदर्भातील क्रमांक 1 येथील 2 फेब्रुवारी 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये जे अधिकारी कर्मचारी 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर राज्य शासनाच्या सेवेत नियुक्त झाले त्यांची पदभरती जाहिरात अधिसूचना 1/11/2005 पूर्वी निर्गमित झालेली आहे त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयानुसार उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील महाराष्ट्र विद्यालयीन शिक्षण सेवा गट व महाराष्ट्र शिक्षण सेवा प्रशिक्षण शाखा गट संवर्गातील 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात झालेल्या तथापि 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर शासनसेवेत रुजू झालेल्या अधिव्याख्यात्यांची जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबतचे अर्ज विकल्प संदर्भ क्रमांक 3 अन्वये शासन प्राप्त झाले आहेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोग जाहिरात क्रमांक दिनांक 30 मार्च 2005 अधिसूचना अन्वये अधिव्याख्याता महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ महाविद्यालयीन शाखा व महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ प्रशिक्षण शाखा अनुसूचित पदे या पदाच्या सरळसेवा भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीस अनुसरून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने केलेल्या शिफारशीनुसार पात्र उमेदवारांनी उच्च व तंत्रशिक्षण विभागात अधिव्याख्याता महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ महाविद्यालयीन शाखा महाराष्ट्र शिक्षण सेवा प्रशिक्षण शाखा गट अ पदावर नियुक्ती देण्यात आली आहे. शासनादेश काय झाला बघा. उच्च तंत्रशिक्षण विभागात खालील उच्च विवरणपत्र नमूद करण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षण सेवा गट महाविद्यालयीन शाखा व महाराष्ट्र शिक्षण सेवा प्रशिक्षण शाखा गट संवर्गातील अधिव्याख्यात्यांना वित्त विभागाच्या संदर्भात दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन वेतनाच्या अंशराशीकरण नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यात येत आहे. उपरोक्त विवरणपत्रात नमूद अधिव्याख्यात्या यांनी महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 व अनुषंगिक नियम लागू करण्याबाबतचा विकल्प विहित मुद्देत सादर केला आहे. संदर्भ क्रमांक 1 येथे नमूद वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 2 फेब्रुवारी 2024 नुसार उपरोक्त विवरणपत्रात नमूद अधिव्याख्याता यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982 व अनुषंगिक नियम लागू करण्यात येत असल्याने त्यांचे भविष्य निर्वाह निधी GPF खाते तात्काळ उघडण्यात यावे. सदर अधिव्याख्यात्याचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली NPSमधील खाते बंद करून त्यातील त्यांच्या हिस्स्याची रक्कम देय अनुदेय व्याजाच्या संबंधित व्याजासह संबंधितांच्या उघडण्यात आलेल्या भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करावी व अनुषंगिक उपरोक्त विवरणपत्रात नमूद कार्यरत तसेच सेवानिवृत्त अधिव्याख्यात्यांच्या बाबतीत संदर्भीय क्रमांक 2 येथे नमूद वित्त विभागाच्या 2 मे 2024 रोजीच्या परिपत्रकात विविध कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात यावा. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.